सर्व माध्यम इथे जे आली आहेत एवढ्या लांब आमच्या बीड जिल्ह्यामध्ये परळी येथे, त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. आज अत्यंत महत्वाचा दिवस आहे, आज मतदानाचा दिवस आहे आणि मी सुद्धा आता मतदानाला जाणार आहे. मतदान करण्याच्या आधी परंपरेप्रमाणे वर्षानुवर्ष जे आई ओवाळत असते, तोंडात पेढा भरवत असते, आशीर्वाद देत असते, त्या पद्धतीने माझं औक्षण आईने केलं आणि आता आमच्या मूळ गावी आमच्या नाथरा येथे आम्ही सर्वजण मतदानाला जात आहोत. सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. ऊन खूप आहे, उष्णता देखील खूप आहे, परंतु सर्वांनी मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. योग्य आणि स्थिर सरकार देण्यासाठी ते आवश्यक आहे असं मला वाटतं.
गेल्या काही दिवसांमध्ये अवकाळी पावसामुळे ढगाळ वातावरण आहे. पहिल्या चौथ्या फेजमध्ये कमी झालं. इतर भागांमध्ये ढगाळ वातावरणामुळे तापमान मतदान वाढेल असं वाटतं का? आणि बीडकरांच्या मतदारांना कशा स्वरूपात तुम्ही अपील कराल, आवाहन कराल?
मतदान हे जनरली उन्हाळ्याच्या काळात येतं, पण उन्हाळा वरचेवर दर 5 वर्षांनी उन्हाळा वाढत आहे, त्यामुळे नक्कीच त्याचा परिणाम वाटत असतो. पण उत्सुक नागरिक असतील मतदानासाठी तर नक्कीच ते टक्का मेंटेन करण्यामध्ये यश येतं. मला अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की बीडची टक्केवारी मतदानाची चांगली होईल.
हिंदी में जानना चाहिए, आज मतदान है, कितना महत्वपूर्ण दिन आज है?
आज मेरे ही चुनाव का मतदान है और मेरे साथ साथ बहुत सारे जगहों पर मतदान होने जा रहा है. मैं सबसे पहले ये निवेदन करूंगी, सबने मतदान जरूर करना है. एक योग्य और स्थिर सरकार के लिए मतदाताओं का उत्साह और ज्यादा से ज्यादा मतदान बहुत ही जरूरी है.